आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता शिरपूर शहर व तालुक्यातील अवैध कॅफे, जुगार, मटका, दारू, गांजा बंद करण्यासाठी प्रांतांना देण्यात आले सर्वपक्षीय निवेदन.
म्हणून त्या अवैध धंद्यांमुळं कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण तालुक्यात होऊ शकतो आणि जर त्यांना वेळेवर अटकाव नाही केला तर ते पुढे जाऊन माफिया होतात आणि माफिया झाल्यावर त्यांना आवर घालणं फार कठीण होतं शासनालाही आणि जनतेलाही. म्हणून तालुक्यामध्ये जो गैरप्रकार होतो तो प्रकार असेल, अवैध दारू असेल, नकली स्पिरिटची दारू असेल, असे विविध धंदे सुळसुळाट चालू आहे आणि फार मोठा प्रकारे तरुण पिढी याच्यामध्ये अडकलेली आहे. सर, पत्तेचे क्लब असतील, सट्टा मटका असेल, यामध्ये सुद्धा तरुण पिढी अडकते आणि सगळे अवैध धंदे जर बंद झाले नाही, वेळेवर त्यांना अटकाव झाला नाही, तर येणारी देशाची आपण तरुण भावी पिढीला भविष्य म्हणतो, जर भविष्य जर कमकुवत झालं तर देश कुठे जाईल, याची आपण भावना आमची सगळ्यांची समजून घ्या. आणि अशा या सगळ्या दोन नंबर व्यवसायांना तुम्ही वेळेत त्यांना आपला दणका दाखवून, शासनाचा आणि कायद्याचा दणका दाखवून त्यांना वेळेत आवर घालणं फार गरजेचं आहे. पुढे जाऊन भविष्यामध्ये ही तरुण पिढी जर बर्बाद झाली तर देश बर्बाद होण्यात काही वेळ लागणार नाही. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे सर्व सामाजिक संघटना त्यांना की आपण वेळेवर आपण त्यांना आवर घाला.
परत मुला मुलींना पुढं चालून लग्नाच्या याच्यात सगळे अडथळे येत आहेत. याचं लफडं आहे, त्याचं लफडं आहे, त्यांच्या सगळ्या उलमळून जात आहे. दारूवाले घरी दारू पिऊन येतात, ते घरात रोज तमाशा करतात, पोरांवर बी तेच संरक्षण पडतं. पत्ते खेळायला जातात, दारू पियायला जातात, घरचं नुकसान होतं. स्त्रियांनी करायचं काय? तर हे सगळे दोन नंबरचे धंदे, कॉफी वगैरे, जुगार, सगळे पत्ते सट्टे सगळे बंद करा, ही आमची कळकळीची विनंती आहे. मुला मुलांचं नुकसान होत आहे, पुढच्या पिढीला आईवडिलांना खायला भेटत नाही, त्यांना आपण पोसावं. परत दवाखाने पण भरायचे, आईवडिलांनी काय करायचं याच्यात? तर हा विनंतीची कळकळी लेडीजांची, तर सगळा व्यवसाय बंद करावा.